हाय, आता शावरून झालाय पसारा, जेवण झालंय, पसारा आवरलाय बघा. भांडी पडलेली तशीच आहे बघा, घासायची ठेवले तशीच. तर जरा मोबाईल बघत बघत पडते. हे बघा कसं झालंय माझा चेहरा आहे. चला तर मग या, थांबा इकडची लाईट लावते एक मिनिट. झोपली मी या रूममध्ये, झोपली अलीकडच्या बेडवर पण. हे बघा बेडवर नाही मी झोपत, खाली झोपली. माऊली झोपलाय बाबापाशी. हे बघा मोबाईल बघत चाललंय, दिसतंय का? नसेल दिसत तुम्हाला. लाईट मी घालवली, गरम होते ते. चला तर मग पडते आता, जरा आराम करते, आराम करते आराम. शिट, कॅमेऱ्यावर बोट जाते. चला तर मग बाय.